नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील माझी लाडकी अर्जदारांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्य सरकारने महिलांसाठी माझी लाडकी ही अत्यंत महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेपासून महिलांना येथे आर्थिक बळ येथे प्रदान झालेले आहे. मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून महिलांमध्ये येथे आनंदाचे वातावरण आहे. आता महिलांच्या खात्यात येथे 2 हप्ते सुरळीतपणे राज्य सरकारने जमा करण्यात आलेले आहे. परंतु मित्रांनो, आता लाडकी बहीणला 2 हप्ते मिळाल्यानंतर आता लाडकी बहीण हे तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. परंतु मित्रांनो, आता हा तिसरा हप्ता कधी मिळणार आहे? बरेचसे आश्वासन झाले तरी पण या लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता मिळाला नाही. परंतु मित्रांनो, आता येथे मागे झालेल्या बुलढाणा लाईव्ह सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता सांगितले की आता पुढे होणारी सभा म्हणजे मित्रांनो, ही सभा आता 29 सप्टेंबर रोजी ठरलेली आहे. आता ह्या 29 सप्टेंबरच्या सभेमध्ये माझी लाडकी बहीणचा तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या महिलांना मागील 2 हप्ते मिळालेले आहे त्या महिलांना आता 1500 रुपये हा 29 सप्टेंबरच्या दिवशी त्यांच्या खात्यात जमा होतील. आणि मित्रांनो, ज्या महिलांना दोन्ही हप्ते पण मिळाले नाही, कारण त्या महिलांच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक नसल्यामुळे त्या महिलांना आता मागील हप्ते मिळाले नाही, त्या महिलांनासुद्धा येणाऱ्या 29 सप्टेंबरला 4500 रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळतील. तर मित्रांनो, आता लवकरात लवकर जर आपल्या बँक खात्याशी जर आपले आधार कार्ड लिंक नसेल किंवा काही अर्जामध्ये काही त्रुटी असतील, लवकरात लवकर आपण दुरुस्त करून घ्यावे, जेणेकरून 29 सप्टेंबरला आपला येणारा हप्ता सुरळीतपणे आपल्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.